अध्याय चौथा. वमर्शन आणि कुमुद्वती, चंद्रसेन आणि शिखर. श्री गणेशाय नमः. हे शंभो महादेवा, तू पार्वतीच्या मनरूपी सरोवरातील राजहंस आहेस. तू उदार आहेस. कापुराप्रमाणे गौरवर्णाचा आहेस. तुझे गुण अगम्य आहे, अपरंपार आहे. तरीही सर्व लोक भक्तिभावाने तुझे गुणाचे वर्णन करतात. तुझी आदी, मध्य व अंती कोणालाही कळत नाही. तू सर्वांचे आदिकारण आहेस. तूच सर्व गोष्टींचा कर्ता आहेस. तू कोठे, केव्हा व कसा प्रगट होशील ते ब्रह्मादिकांनाही सांगता येत नाही. जगात सर्वत्र तुझाच निवास आहे. भक्तांचे मनोगत जाणून तू त्यांच्यासाठी ते जेथे असतील तेथे प्रगट होतोस. याविषयीची एक कथा सूतांनी शौनकादिकांना सांगितली. ती अशी आहे. वमर्श राजाची कथा. फार पूर्वी किरात देशात वमर्श नावाचा राजा राज्य करत होता. तो महापराक्रमी होता. त्याने आपल्या अनेक शत्रूंचा निःपात केला होता. तो मद्यमांसाचे सेवन करत असे. त्याला शिकारीचा छंद होता. मृगदरम्यान तो मोठी हिंसा
मृगदरम्यान तो मोठी हिंसा करायचा. त्याच्या अंतःपुरात चारही वर्णाच्या स्त्रिया होत्या. तो त्यांच्याशी संग करायचा. तो निर्दयी होता. गैरवर्तन करायचा. अधर्माने वागायचा. पण असे असले तरी त्याच्या अंगी एक विलक्षण गुण होता. शिवभक्ती हाच तो गुण. तो नित्यनेमाने शंकराची यथाविधी पूजा करायचा. कुमुद्वती ही त्याची द्वितीय पटराणी होती. अत्यंत ती हुशार होती, गुणवान होती. आपल्या पतीच्या स्वभावातील या दोन परस्परविरुद्ध वैशिष्ट्यांचे तिला नेहमीच नवल वाटायचे. एके दिवशी राजा व राणी एकांतात गप्पागोष्टी करत होते. तेव्हा राणीने निकपटपणे राजाला विचारले, नाथ, तुम्ही नित्य शिवाराधना करतात. शिवपूजन ही तुमची अत्यंत आवडीची गोष्ट. तुम्ही शिवरात्री, सोमवार, प्रदोष अशी अनेक शिवव्रते करतात. शिवलीलांचे वर्णन करतात. शिवभजने म्हणतात. आनंदाने देहभान विसरून नाचतात. एकीकडे शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात. हे कसे? विमर्शन म्हणाला, राणी, तुझी शंका बरोबर आहे. पण या वर्तनाचे रहस्य उलगडण्यासाठी मी तुला माझा पूर्व इतिहास सांगतो, तो ऐक. मागील जन्मात मी पंपा नामक नगरीत एक कुत्रा होतो. एकदा माघ वद्य चतुर्दशीस अर्थात mahashivratri च्या दिवशी काहीतरी खायला मिळावे या आशेने मी एका शिवमंदिरासमोर आलो. तेथे शिवपूजा चालली होती. ती दुरूनच पाहिली. त्या मंदिरात मंदिराच्या द्वारी उभा असलेल्या राजाच्या सेवकाने मला घालविण्यासाठी काठीने मारले. तो मार चुकविण्यासाठी पळत असताना माझ्याकडून शिवमंदिराला एक प्रदक्षिणा घडली. भुकेने जीव कासावीस झाला होता. मग मी लोचटपणे पुन्हा तेथे गेलो. सेवकांनी मला पुन्हा हाकलले. मी पळालो. मंदिराला उजवीकडून वळसा घालून थोड्या वेळाने परत तेथे आलो. मला पाहून एका सेवकाला राग आला. त्याने मला बाण मारला. मी खाली पडून तडफडू लागलो. त्यावेळी शिवलिंगाकडे पाहता पाहताच मी प्राण सोडला. हे राणी, अशा प्रकारे माझ्याकडून त्या पर्वतीथीच उपोषण, शिवदर्शन, प्रदक्षिणा व प्राणर्पण घडले. त्या पुण्यकर्मामुळे मला राजाचा जन्म, आत्ताचे हे राजवैभव व शिवोपासनेची गोडी ह्या गोष्टींचा लाभ झाला. असे असेल तर पूर्वजन्मातील श्रवणाच्या अंगी असलेले वाईट गुण अजूनही गेलेले नाहीत, म्हणून माझ्याकडून असे दोषपूर्ण आचरण घडत असते. ते ऐकून कुमुद्वतीला मोठे नवल वाटले. तिची जिज्ञासा जागृत झाली. ती म्हणाली, महाराज, तुम्हाला तर पूर्वजन्मीच्या गोष्टी आठवतात. आता माझ्याबद्दलही काही सांगा. गतजन्मी मी कोण होते? मला कोणत्या पुण्याईने राणीचा जन्म मिळाला? राजा म्हणाला, पूर्वजन्मी तू कोपती होतीस. एकदा मांसाचा तुकडा चोचीत धरून उडत असताना एक ससाणा तुझ्या मागे लागला. स्वतःला वाचवण्यासाठी तू शर्थाचे प्रयत्न करून उडत होतीस. त्यावेळी तू शिवालयात तीन प्रदक्षिणा घातल्यास आणि दमून भागून मंदिराच्या शिखरावर बसलीस. तुला खूपच धाप लागली होती. तोच ससाण्याने तुझ्यावर झडप घालून तुला ठार केले. तू शिवालयाच्या अंगणातच गतप्राण होऊन पडलीस. या पुण्याईमुळे तुला राणी जन्म मिळाला. कुमुद्वतीला आनंद झाला. अधिक जाणून घेण्यासाठी तिने कुतूहलाने विचारले, स्वामी, गेल्या जन्मी आपल्या नकळत ही जी पुण्यकर्मे घडली त्याच्या प्रभावाने या जन्मी श्रेष्ठ नरदेह व राजऐश्वर्य मिळाले. त्या पुण्याईचा पुढेही तसाच प्रभाव राहील. तुम्ही त्रिकालज्ञानी आहात, म्हणून पुढे आपल्याला कोणते जन्म मिळतील त्याविषयी काही सांगा. राजा म्हणाला, हे चंद्रवदने, हे मृगाक्षी, हे गजगामिनी, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. पुढील जन्मात मी सिंधू देशाचा राजा होईन. त्यावेळी तू जया नामक राजकन्या होऊन मला वरशील. तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईन. तू कलिंग राजाची कन्या होशील व मला वरमाला घालशील. चौथ्या जन्मात मी गंधार देशाचा राजा होईल. तू मगध राजाची कन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. पाचव्या जन्मी मी अवंतीचा राजा व तू दशार्ह राजाची कन्या होशील. तेव्हाही तू माझी पत्नी होशील. राणी थक्क होऊन ऐकतच होती. राजा पुढे सांगू लागला, हे प्रिये, सहाव्या जन्मात मी अनर्त देशाचा राजा व तू ययातीची गुणवान कन्या होशील. तेव्हा तू माझीच पत्नी होशील. सातव्या जन्मात मी पांड्या राजा होईन. त्यावेळी तू पद्मदेशाच्या राजाची कन्या वसुमती म्हणून जन्म घेशील. त्या जन्मांतरी आपण पतिपत्नीच असू. मी मोठा पराक्रमी व कीर्तिवान होईन. शिवकृपेने शत्रूंना दंड करीन. धर्मशील होईन. नित्य शिवभजन करीन. लोकांमध्ये शिवभक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करीन. मग आपले सर्व राज्य पुत्राहाती सोपवून तपश्चर्येसाठी घोर अरण्यात जाईन. तेथे अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शैवपंथाची दीक्षा घेईन. अंती सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होऊन तुझ्यासह शिवपदास प्राप्त होईन. ते ऐकून राणीच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. शिवभजनाचा महिमा जाणून तीही मनःपूर्वक शिवआराधना करू लागली. सूत शौनकादिकांना म्हणाले, भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे आहेत. निजकृपेने जीवाचे कल्याण करणारे व मोठे उद्धारकर्ते आहेत. विमर्शन राजाने पत्नीला सांगितल्याप्रमाणे पुढे राजा म्हणाला, तितके जन्म घेतले. तो ब्रह्माव्यक्त झाला आणि शिवभक्ताने स्वार्थाने पवित्र होऊन पत्नीसह कैलासास गेला. अक्षय शिवपदास पावला. असा आहे शिवभजनाचा महिमा. अतर्क्य आणि अचिंत्य. ब्रह्मा विष्णूही त्याचे वर्णन करू शकत नाहीत. वेदशास्त्रांनाही त्याचा थांग लागत नाही. शंकराचे गुणकीर्तन ऐकताना त्याचे मन भावभक्तीने सद्गदित होत नाही. डोळ्यांत अश्रू येत नाहीत. त्याच्याबद्दल काय बोलावे? तो तर अधम, दुरात्मा. त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्याचे जगणे व्यर्थच होय. त्याचा धर्म, त्याचे कर्म, त्याची विद्या सारे काही व्यर्थ. श्रोतेहो, आता मी तुम्हाला शिवभक्ताची थोरवी सांगणार आहे. आणखीन एक कथा सांगतो, ऐका. चंद्रसेन राजाची कथा. उज्जैनी नगरात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. तो न्यायी होता. नीतिधर्माने वागायचा. तेथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवाभक्ती करायचा. त्या राजाचा एक जिवलग मित्र होता. त्याचे नाव मणिभद्र. चतुर मित्र, पवित्र, सर्वज्ञानी आणि दयाळू असा गुरु, भाविक आणि उदार असा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता अशी पत्नी, भग भगवद्भक्ती करणारा आणि भाग्यवान असा पुत्र, वितुपत्र आणि श्रवणीय व्याख्यान देणारा वक्ता, दिव्य हिरा, परी, सुढाळ मोती या सर्व उत्तम गोष्टी मनुष्याला पूर्वपुण्याईने प्राप्त होतात. पिता ज्ञानी असणे आणि तोच गुरु म्हणून लाभणे हा तर त्रिभुवनातील अपूर्व भाग्यभोग. चंद्रसेन राजाचे सद्भाग्यही तसेच होते. राजा ऐश्वर्य, पराक्रमी, पतिव्रता स्त्री, शुद्धचरण व कीर्ती या सर्व विशिष्ट गोष्टी त्याला लाभल्या होत्या. त्याचा मित्र मणिभद्र राजाने आपले मनोगत व्यक्त करावे, त्याला आपली गुप्त गोष्ट सांगावी इतक्या योग्यतेचा व अत्यंत विश्वासार्ह असा होता. एके दिवशी त्याने चंद्रसेनाला सूर्यासारखा तेजस्वी असा एक अजब मणी आणून दिला. त्या मण्याचे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म होते. अष्टधातूंपैकी कोणत्याही धातूला त्याचा स्पर्श होताच त्याचे बावनकशी सोने होणे, त्याच्या दर्शनाने रोग बरे होणे अशी त्याची अनेक वैशिष्ट्ये होती. चंद्रसेनाने तो मणी मोठ्या श्रद्धेने आपल्या कंठात धारण केला. त्यामुळे तो इंद्रासारखा रूपवान व अत्यंत तेजस्वी दिसू लागला. तो मणी धारण केल्यापासून त्याच्या राष्ट्रातील दुःख, दारिद्र्य, दुर्भिक्ष्य, अवर्षण, सर्प, वाघ, तस्करादिकांचा उपद्रव या गोष्टी पार नाहीशा झाल्या. सर्वत्र सुबत्ता व संपन्नता आली. प्रजा सुखी झाली. राजाला युद्धात सर्वत्र जय मिळू लागला. त्याच्या प्रत्येक योजना यशस्वी होऊ लागल्या. त्याला कोणत्याही कार्यात कधीच अपयश आले नाही. वैरी मित्र झाले. त्या मण्याच्या अद्भुत प्रभावाने राजाला उत्तम आरोग्य लाभले. त्याचे ऐश्वर्य दिवसेंदिवस द्विगुणित होत गेले. चंद्रसेन राजा सर्वगुणसंपन्न होता. शिवभक्ती करणारा, विवेकी, चतुर, विरक्त, शांत, निर्मळ, तपस्वी व ज्ञानी होता. असा राजा लाभणे हे प्रजेचे केवढे भाग्य! असो, त्याची वाढती यश, कीर्ती व संपन्नता पाहून पृथ्वीवरचे अनेक राजे त्याला द्वेष करू लागले. त्याच्याकडील तो अद्भुत मणी आपल्याला मिळावा म्हणून त्यांच्यात मोठी चढाओढ लागली. मणी द्यावा म्हणून अनेकांनी त्याला धमकावले, पण काहीही उपयोग झाला नाही. चंद्रसेन बऱ्याबोलाने ऐकणारा नाही हे लक्षात आल्यावर पृथ्वीवरचे अनेक राजे एकत्र आले. प्रचंड सैन्यानिशी उज्जैनीवर चाल करून त्यांनी नगराला चहूकडून वेढले. त्यांनी द्यूताकरवी राजाला संदेश पाठविला, सामंजस्याने तुझ्याकडचा मणी दे, अन्यथा युद्धाला तयार हो. मोठी बिकट परिस्थिती होती. चंद्रसेन विचारात पडला. काय हा अनर्थ! मौल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटाला आयते आमंत्रणच. येथे भूषणच दूषण झाले. अतिशय सौंदर्य, अतिशय धन, अतिशय विद्वत्ता, अतिप्रीती, अतिभोग व अति आभूषणे असणे म्हणजे मोठे विघ्नच. असो, मण्याच्या हवसाने वैरी समोरून ठाकले आहेत. यांना मणी दिला तर क्षात्रधर्म काय राहील आणि
भयंकर युद्ध करायलाही मन तयार होत नाही. काय करावे? आता महाकालेश्वराला शरण जावे. तोच आपला स्वामी आहे. तो दीनांचा रक्षक, जगाचा उद्धारक, भगवद्वत्सल व निजभक्तांना संकटातून तारून नेणारा आहे. तो पार्वतीचा प्राणवल्लभ, तो त्रिपुरांतक, जगाचा आत्मा व जगदीश्वर आहे. तो म्हणजे शरणागतांना तारणारे वज्रकवचच. तो या संकटाचे निवारण करील. राजाने आपला सर्व भार त्या महाकालेश्वरावर टाकला. सर्व चिंता बाजूला सारून शिवमंदिरात गेला आणि शंकराची विधियुक्त पूजा करू लागला. इकडे त्याच्या प्रधानांनी सैन्य जमवून शत्रूशी युद्ध आरंभिले. नगरतटावरून चंद्रसेनाचा तोफखाना वैऱ्यांवर आग ओकू लागला. बाहेर असे प्रखर युद्ध चाललेले असताना देवद्वारी मात्र चतुर्विध वाद्ये शिवभजनाला साथ देत होती. राजा अत्यंत प्रेमाने शंकराची महापूजा करीत होता. आणीबाणीचा प्रसंग असूनही आपला राजा न घाबरता शिवचरण करीत आहे, याचे लोकांना मोठे कौतुक वाटले. अनेक नागरिक ते पूजाकर्म पाहण्यासाठी मंदिरापाशी जमले. त्या गर्दीत एक विधवा गवळण आपल्या सहा वर्षांच्या मुलाला कडेवर घेऊन उभी होती. त्या मुलाने राजाने केलेली शिवपूजा लक्षपूर्वक पाहिली. राजाने शिवपूजन आटोपल्यावर लोक पांगले. गवळणही आपल्या घरी परतली. श्रीकराची कथा. आईच्या कडेवरून खाली उतरल्यावर तो गोपाळबाल त्याच्या घराशेजारी असलेल्या एका उजाड झोपडीत जाऊन बसला. तेथे शिवलिंगासारखा एक गोलाकार पाषाण होता. त्याने त्याभोवती मातीची वेदिका तयार केली. मग स्वहस्ते तयार केलेल्या त्या शिवप्रतिमेची तो मनोभावे पूजा करू लागला. त्यावेळी तेथे कोणीच नव्हते, म्हणून तो एकटाच शिवपूजेचा खेळ खेळत होता. त्याने अनेक लहान दगड जमविले आणि पद्मासन घालून बसला. मग राजाने केलेली पूजा मनोमन आठवून शंकराला एकेक उपचार अर्पण करू लागला. त्याला मंत्र, ध्यान, आसन या गोष्टी कशा माहीत असणार? पण तरीही तो प्रेमाने पूजा करत होता. त्याने पिंडीला मातीचा पिंडीला मातीचा टिळा लावला. हिरवे गवत व सुगंध नसलेले रानफूल देवाला वाहिले. परिमल द्रव्य म्हणून मातीच उधळली. धूप, दीप, नैवेद्य म्हणून शिवाला पाषाणच वाहिले. ओंजळीत माती घेऊन तीच पुष्पांजली म्हणून समर्पित केली. मग त्याने हात जोडले, डोळे मिटले व महाकालेश्वर शिवलिंगाचे मनोमन स्मरण करू लागला. थोड्याच वेळात त्याला
दृढ ध्यान लागले. तो देहभान विसरला. तिकडे त्याच्या आईने स्वयंपाक तयार केला आणि त्याला जेवायला हाक मारू लागली. तिने बऱ्याच हाका मारल्या पण त्याने प्रत्युत्तर दिले नाही. त्यामुळे तिला काळजी वाटू लागली. ती बाहेर येऊन त्याला शोधू लागली. तो शेजारच्या ओसाड झोपडीत डोळे मिटून बसलेला दिसला. तिचा जीव भांड्यात पडला. ती त्याला म्हणाली, बाळा, तू येथे काय करतो आहेस? जेवायला चल. पण तेही त्याला ऐकू गेले नाही. तेव्हा ती रागावली. तिने पुढे जाऊन त्याने रचलेली दगडाची लिंग व वेदिका उधळून टाकली. चल उठ, जेवायचे नाही का? असे म्हणून त्याचा हात धरून त्याला उठवू लागली. मुलगा भानावर आला. त्याने डोळे उघडून पाहिले तो काय, त्याने केलेली शिवपूजा उद्ध्वस्त झाली होती. त्याला धक्का बसला. खूप वाईट वाटले. शिव शिव, हे काय झाले? असे म्हणून तो छाती पिटत आक्रोश करू लागला. आता मी प्राणत्यागच करतो असे म्हणत दुःखाने मूर्च्छा येऊन पडला. हे त्याचे भलते आचरण पाहून त्याच्या आईला संताप अनावर झाला. कार्ट्या, तुला उपाशी राहायचे तर राहा, तुझ्यामागे हिंडायला मला वेळ नाही असे म्हणून ती तरातरा निघून गेली. आपले जेवण उरकून गवताच्या चटईवर पांघरूण घेऊन झोपली. इकडे आपण केलेली पूजा भंगली म्हणून तो गोपाळबाल हे शंकरा, हे शिवशंभो, हे महाकालेश्वरा असा विलाप करीत रडत होता. तेव्हा त्या लहानग्या भक्ताचा मनोभाव पाहून त्या लीलानाटकी कैलासनाथाने तिथल्या तिथे एक अद्भुत चमत्कार केला. त्या गवताच्या पडक्या झोपडीच्या ठिकाणी रत्नखचित भव्य शिवमंदिर निर्माण केले. त्याचे खांब हिऱ्याचे होते. कळसही नाना विविध दिव्य रत्नांनी अक्षरशः झळकत होता. त्या मंदिराची चारी महाद्वारे रत्नखचित व नक्षीदार होती. गाभाऱ्यात चंद्रापेक्षा तेजस्वी असे मणिमय दिव्य लिंग होते. त्या मुलाने डोळे उघडले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याला विश्वासच बसला नाही. आपण स्वप्नात आहोत की स्वर्गात, त्याला काहीच कळेना. त्याने गाभाऱ्यात जाऊन शिवाचे दर्शन घेतले. तेथे राजोपचार पूजासामग्री तयार करून ठेवलेली दिसली. त्यावेळी त्याला झालेला आनंद काय वर्णन करावा. तो तेथेच आनंदाने नाचू लागला. त्याने शंकराची भक्तिभावाने षोडशोपचारे पूजा केली. पुष्पांजली वाहिली. मग अत्यंत उल्हासाने शिवनाम घेत नाचू लागला. ते पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याच्या सन्मुख प्रगट होऊन तो म्हणाला, बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तरी वरदान मागून घे. तेव्हा तो बाळगोपाळ म्हणाला, देवा, माझ्या आईने तुझी पूजा उडवून लावली म्हणून तू रागावू नकोस. ह्या तिचा अपराध पोटात घाल. तिला क्षमा कर. शंकराने हसून होकार दिला. तेव्हा त्याला हसायसे वाटले. तो पुढे म्हणाला, देवा, थोडा वेळ थांबशील? मी माझ्या आईला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येतो. त्या साबळ सदाशिवाने तेही मान्य केले. तो घराकडे धावला तर काय आश्चर्य! तेही भव्यदिव्य झाले होते. एखाद्या रत्नखचित राजप्रासाद जणू. तेथे त्याची आई रत्नखचित दिव्य मंचकावर झोपलेली दिसली. तिच्या सर्वांगावर नाना विविध अलंकार होते. तिचे स्वरूप पालटले होते. ती अतिशय सुंदर दिसत होती. त्या बाळाने आपल्या आईला उठवले. म्हणाला, ए आई, तू उठ ना, माझ्याबरोबर चल. शंकराचे दर्शन घे. बघ तरी केवढे मोठे देऊळ आहे. ती उठली. सभोवती दृष्टी टाकताच तिच्या आश्चर्याचा पारा राहिला नाही. आपण तर झोपडीत होतो. आता एकदम प्रासादात काय नवल आहे? ती संभ्रमात पडली. तिने आपल्या मुलाकडे पाहिले. त्याच्या निरागस डोळ्यांत विलक्षण तेज होते. तो तिला शंकराच्या दर्शनासाठी चल म्हणत होता. तिने ओळखले, ही सर्व देवाची कृपा आहे. शिवकृपेने तिचे जन्माचे दारिद्र्य फिटले आहे. याला कारण आपला मुलगा. तिने त्याला हृदयाशी धरले. मग त्याला घेऊन बाहेर आली. आपले राजप्रासादासारखे भव्यदिव्य घर आणि शेजारी रत्नखचित शिवालय. आश्चर्य आणि आनंद असे संमिश्र भाव तिच्या मुखावर उमटले. ती तात्काळ शिवालयात प्रवेशली. तेथे तिला शिवदर्शन झाले. अनंतकाळ तपश्चर्या करणाऱ्या ज्याचे दर्शन दुर्लभ, तो एका बालकाच्या भोळ्या भावाला लुप्त होऊन त्याच्या मातेला दर्शन देऊन अंतर्धान पावला. ती धन्य झाली. आपल्या मुलाची कीर्ती, कौतुक करू असे तिला झाले होते. तिने त्याचे मुख कुरवाळले. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. तिला राहावेना. राजमहालात जाऊन तिने चंद्रसेनाला सर्व वृत्तांत सांगितला. आपल्या इष्टदैवताची, महाकालेश्वराची ती अद्भुत करणी पाहण्यासाठी तो त्वरेने तेथे आला. रत्नखचित शिवालय पाहून त्यालाही मोठे आश्चर्य झाले. गोपाळबाळा, धन्य आहे तुझी शिवभक्ती, असे म्हणून त्याने त्या मुलाचे पाय धरले. ही वार्ता अवघ्या अवंतीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. तो चमत्कार पाहण्यासाठी लोकांची झुंड लोटल्या. प्रत्येकजण त्या बाळाचे कौतुक करीत होता. बाहेर वेढा घालून बसलेल्या शत्रुपक्षातही ही बातमी पसरली. मग काय विचारता? त्यांनाही चैन पडेना. आपल्या येण्याचा उद्देश, आपला द्वेष या सर्व गोष्टी बाजूला सारून त्या सर्व राजांनी चंद्रसेनाकडे निरोप पाठविला. हे नृपश्रेष्ठा, तू धन्य आहेस. धन्य आहे तुझे सर्व प्रजाजन. तुमची शिवभक्ती खूप थोर आहे. ज्याच्यावर भगवान शंकर प्रसन्न आहेत, त्या तुझ्याशी वैरभाव धरण्यात आमचे अहित आहे. आम्ही आमच्या वासना बाजूला ठेवून तुझ्या भेटीची इच्छा करीत आहोत. आम्हाला त्या भक्तश्रेष्ठ बालकाचे दर्शन घ्यायचे आहे. शिवमहाप्रभूंचे अगाध लीलाकृत्य प्रत्यक्ष पाहायचे आहे. तो निरोप कळताच चंद्रसेनाने युद्धाला विराम दिला. प्रधानांसमवेत नगराबाहेर येऊन सर्व राजांना प्रेमाने भेटला. त्यांना मिरवणुकीत सन्मानपूर्वक नगरात घेऊन आला. अवंती म्हणजेच उज्जयिनी सात श्रेष्ठ नगरांमध्ये तिची गणना होते. त्या नगरीची अद्भुत रचना पाहून सर्वांना मोठे नवल वाटत होते. त्या सर्व राजांनी शिवमंदिरापुढे लोटांगण घेतले. त्याच्या अद्भुत katha ऐकून त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्या लहानग्या गोपाळ बाळाला वंदन केले व म्हणाले, शंकर प्रसन्न झाल्यावर काहीही घडू शकते. गवताच्या झोपडीचे सुवर्णसदन झालेले आम्ही प्रत्यक्ष पाहत आहोत. शत्रू असूनही आम्ही मित्र होऊन चंद्रसेनाचे सौख्य केले. अधिक काय सांगावे? शिवकृपेने सर्व प्रकारची सिद्धी घरी दासी होऊन राहतील व न मागताच इच्छा मनःकामना पुरवतील. अंगणातले वृक्ष कल्पतरू होतील. मुका विद्वान पंडित होईल. पांगळा वाऱ्याच्या वेगाने धावेल. जन्मदाहास मुक्ती मिळून तो रत्नपारखी होईल. मुका उत्तम वक्ता होईल. रंकाचा रावण होऊन तो सार्वभौम सत्ताधीश होईल. चिंतामणीसारखे अनमोल रत्न सहज हाती घेईल. त्रिभुवनात कीर्ती होईल. सर्व
सर्व राजे वंदन करतील. खणावे तेथे गुप्त खजिना सापडील. फारशी अभ्यास नसला तरी वेदांचे अर्थ कळेल. सर्व प्रकारचे कौशल्य प्राप्त होतील. हे गोपाळबाळा, तो उमारमण तुझ्यावर प्रसन्न झाला. त्याने तुला दर्शन दिले. तू धन्य आहेस. तुझ्यासारखे प्रजाजन लाभणे हेही मोठे सद्भाग्यच आहे. गोब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारा नृपराजा चंद्रसेनही धन्य आहे. अशा प्रकारे तेथे मोठी यात्रा लोटली असताना आणि सर्व राजे त्या बाळगोपाळाचे कौतुक करत असताना तेथे हनुमंत प्रगट झाले. वायुपुत्र अंजनीकुमार, रामचरणीचा भ्रमर, सीतेला दिलासा देणारा, लंकेचे दहन करणारा, मदनावर विजय मिळवणारा, द्रोणाचल उपटून नेणारा, लक्ष्मणाचे प्राण वाचविणारा, अर्जुनाच्या ध्वजस्तंभावर बसून त्याचे रक्षण करणारा आणि स्वपराक्रमाने चौदा भुवनी महान कीर्ती प्रस्थापित करणारा अकरावा रुद्रावतार मारुती तो तेथे प्रगट होताच उपस्थित सर्वांना अपार धन्यता वाटली. सर्व राजे त्याच्या चरणी लोटले लोटले. हनुमंताने त्या गोपाळ बाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याला नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्याला न्यास, मातृका व ध्यान कसे करावे ते शिकवले. प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे त्याची माहिती दिली. त्या रामदूताने गोपाळबाळावर कृपादृष्टी टाकली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याच्या प्रसादाने त्या मुलाला चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त झाल्या. हातावरील आवळ्याप्रमाणे सर्व गोष्टी स्पष्ट ज्ञान झाल्या. त्याने त्याचे नाव श्रीकार असे ठेवले. तेव्हा सर्व राजे त्याचा जयजयकार करू लागले. देवांनीही आनंदाने पुष्पवृष्टी केली. हनुमंत त्या मुलाला म्हणाला, श्रीकारा, तुला सर्व प्रकारचे सौख्य व आनंद प्राप्त होईल. तुझ्या आठव्या पिढीत गोकुळामध्ये नंदाचा जन्म होईल. तो गोपांचा राजा असेल. भगवान विष्णू वासुदेव देवकीचा पुत्र श्रीकृष्ण म्हणून अवतार घेईल. तेव्हा हा नंद त्याचा धर्मपिता होऊन त्याचे संगोपन करील. तो श्रीकृष्ण गोकुळात अनंत लीला करील. कंस व शिशुपालादिकांचा वध करून पृथ्वीवरील दैत्यभार उतरवील. तो पांडवांचा सुहृद व रक्षक होईल. पांडवांकडून कौरवांचा नाश घडवून आणील. जपमाळेचे मणी जसे परतून येतात तशी श्रीहरीची अवतारे सिद्ध आहेत. तो भक्तांसाठी पुन्हा पुन्हा अवतार घेतो. हनुमंताने श्रीकाराला अनेक शुभाशीर्वाद दिले आणि तो अंतर्धान पावला. तेव्हा सर्व राजांनी श्रीकाराच्या सद्भाग्याची प्रशंसा केली. त्याबद्दल धन्योद्गार काढले. प्रत्यक्ष रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला कसली कमतरता? असो. चंद्रसेन राजाने सर्व भूपतींचा वस्त्रे आभूषणे देऊन थोर सन्मान केला. तेव्हा ते तेव्हा ते तेही आनंदाने स्वस्थानी परतले. मग श्रीकर व चंद्रसेन नित्यनेमाने प्रदोष व सोमवार व्रत करू लागले. ते दोघे शिवरात्र उत्साहाने साजरी करत. याचकांना दानधर्म करत. शिवलीलेचे वर्णन करत. त्यांनी आपले आयुष्य शिवभक्तीतच व्यतीत केले. त्यांना अंती परमगती मिळाली. ते शिवपदास पोहोचले. फलश्रुती. या अध्यायाचे पठण करणाऱ्या भक्ताला आयुष्य, आरोग्य, धनसंपत्ती व उत्तम संतती प्राप्त होईल. ज्याचे मन शिवचरणात निमग्न आहे त्याला विघ्ने भिऊन असतात. अर्थात शिवभक्तांना विघ्ने त्रास देत नाहीत. शिवलीलामृत ग्रंथ हाच सूर्य. त्याच्या आशयरूपी किरणांनी सज्जनरूपी कमलिनी विकास पावतात. जीवाचे शिवाशी ऐक्य होते. दुष्ट दुर्जन नास्तिकरूपी घुबडे, वाघुळे लपून राहतात. शिवनिंदेसारखे घोर अपराध नाही. तो अपराध करणाऱ्या निंदकाला तो वैकुंठात भयंकर नरकात घालतो. शंकरालाही श्रीहरीची निंदा सहन होत नाही. त्या अभक्तांना तो कुंभीपाक नरकात टाकतो. हरहरी एकच आहे, त्याच्यात भेद नाही. तरीही त्याची निंदा करताना ते पापीच होत. त्यांना यम नाना प्रकारच्या अनंत यातना देतो. हे श्रीधराला वर देणाऱ्या पार्वतीच्या प्रियकरा, हे ब्रह्मानंदा, हे यतिश्रेष्ठ कैलासनाथा, तुझी लीला तूच वदवून घे. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात अमृतमय शिवलीला वर्णन केलेले आहेत. तो शिवलीलामृत ग्रंथ सज्जनांनी नेहमी श्रवण करावा. त्या ग्रंथाचा हा चौथा अध्याय गोड आहे. अध्याय चौथा समाप्त.